हनुमान जयंतीनिमित्त अहमदनगर शहरातील नालेगाव गाडगीळ पटांगण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये हरिभक्त परायण बापू महाराज लोंढे यांचं कीर्तन संपन्न झालंय. भगवंताचे नामचिंतन केल्यावर कुठलंही संकट मनुष्यावर येत नाही. वाल्या कोळ्याचा उद्धार झाला तो फक्त नामचिंतनाने. आपण जे काम करत असतो त्या कामाच्या वेळी देखील भगवंतांचं नाव घेऊ शकतो. आपल्या कामात देखील परमेश्वर असतो. आपल्या सोबत संपत्ती येणार नाही तर आपण समाजात केलेल्या चांगल्या कामाची पावती सोबत येणार आहे. आपण समाजात वावरत असताना आपला मार्ग चुकला की धोका निर्माण होतो. समाजात काही जण पैसा मिळावा म्हणून देवाची भक्ती करतात. या भक्तीचा काही उपयोग नाही, तर अंतःकरणापासून देवाची भक्ती करा. समाजात काम करत असताना अहंकार बाजूला ठेवून काम करा, असं प्रतिपादन हरिभक्त परायण बापू महाराज लोंढे यांनी केलं. अहमदनगर शहरातील नालेगाव गाडगीळ पटांगण येथे हनुमान जयंती निमित्त छत्रपती शिवराय तरुण मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्त परायण बापू महाराज लोंढे यांचं कीर्तन संपन्न झालं. यावेळी नालेगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगली पिढी निर्माण होत असते. यासाठी सालाबादप्रमाणे नालेगाव गाडगीळ पटांगण या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं. आजची युवा पिढी धार्मिकतेपासून लांब चालली आहे. त्यांना संत महंतांच्या विचाराची खरी गरज आहे. धार्मिक धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपली परंपरा आणि संस्कृती जोपासण्याचं काम होत असतं, अशी माहिती माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल यांनी दिली.
राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. हनुमंतरायाचं त्या ठिकाणी भजन चाललेलं आहे. प्रभू रामचंद्र आलेले आहेत, आपल्या भात्यातून बाण काढलेला आहे, बाण सोडलेला आहे. प्रभू रामचंद्र बाण सोडतायत. बाण सोडल्यानंतर तो बाण हनु आणि भगवंताचं नामचिंतन केलेलं आहे तर प्रत्यक्षात प्रभू रामचंद्राच्या बाणाने सुद्धा काही केलेलं नाही. हनुमंतरायाला प्रदक्षिणा घालून तो बाण पुन्हा भात्यामध्ये येऊन थांबत होता. त्याचं कारण हेच की नामचिंतन. विठ्ठल विठ्ठल. नाम तारक हे थोर, नामे तारिले अपार. एवढे काही अपार तारिलेत की वाल्या कोळी किती होता हो, कसा होता, किती पातकी होता, महाहत्यारी असताना वाल्या कोळी नामचिंताने घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. कितीही पापाचे पर्वत असले तरी सुद्धा ते नामचिंतनाने काय होतात, जळून जातात. म्हणून आईशी जोडी करा, रामकंठी धरा. आणि तो रामकंठामध्ये धरत असताना बघा आपलं जे अंतकरण आहे ते सुद्धा स्वच्छ झालं पाहिजे, पवित्र झालं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण शेतीमध्ये पिकाची उभारणी करायची ठरली तर आपण गेलो काशी त्याची उभारणी कर केली तर चालेल का? नाही. त्याच्यासाठी आपल्याकडं जुन्या काळामध्ये बैल असायचे, बैल पहा शेतीची मशागत करण्यासाठी. आता ट्रॅक्टर आलेले आहेत, आता बैल राहिले नाही, आता बैल फक्त घरामध्ये आहे. म्हणजे तुम्ही वेगळा अर्थ लावू नका, बैल आहे फक्त घरामध्ये, म्हणजे पोळ्याच्या सणाला आपण पूजेसाठी आणतो, बरोबर ना? म्हणजे आता फक्त बैल कोणाकडे आहे? पूजेसाठी बैल. तुम्ही वेगळा अर्थ लावू नका, तुम्ही म्हणता पूजेचा बैल. इथे एखादी पूजा नावाची माता असायची आणि तुम्ही म्हणायचे पूजेचा बैल, तसं नाही. म्हणजे आपल्याकडं आता बैल आहे पण फक्त घरामध्ये पोळ्याच्या सणाला आपण हा आणि तो अर्थ वेगळा घेऊ नका. म्हणजे जुन्या काळामध्ये बैल सुद्धा शेती करण्यासाठी पाहिजे असं उत्तम प्रकारे आणि जमिनीची मशागत करावी लागायची. त्यानंतर वेळेवरती पाऊस झाला पाहिजे आणि वेळेवरती पाऊस झाल्यानंतर वापसा सुद्धा चांगला पाहिजे आणि वापसा चांगला झाल्यानंतर मग पेरणी करायची. माऊली गोड अशी ओवेलीत आता सुक्षेत्री आणि ओलटे. वा, सर्वांनी भजनी मंडळ. आणि हे जर विकार केले ना, नाथ महाराज म्हणतात काम क्रोध लोभ जयाचे अंतरी नाही अधिकारी ऐसा येथे. हे विकार ज्याच्या अंतकरणामध्ये नाहीत आणि आहेत तोपर्यंत भगवंत येऊन थांबत नाही. या ठिकाणी तुम्ही एक शंका उपस्थित कराल, तो भगवंत तो श्रीराम आपल्या हृदयामध्ये थांबत नाही. माऊली तर म्हणतात तैसा हृदयामध्ये मी राम असता सर्व सुखाचा रामू की भ्रांताशी कामू विषयावरी. मग तो राम नाही का? तो राम आहे ना हो.
सर्वांच्या हृदयामध्ये तो राम आहे. सर्वाघटी राम देहा देही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. सर्वांच्या हृदयामध्ये, घटामध्ये म्हणजे सर्वांच्या हृदयामध्ये तो राम आहे. म्हणूनच हे शरीर चालतंय, एरवी चालू शकत नाही. तो राम जर गेला तर मग या ठिकाणी आपलं काहीही काम नाही. म्हणून तो राम आहे तोपर्यंतच आपलं या ठिकाणी काम आहे. विठाला विठाला. पण तो राम आहे, पण तो सामान्य रूपाने आहे. मग त्याला जर विशेष रूपाने प्रगट करायचं असेल त्या श्रीरामाला, तर आपल्याला त्या ठिकाणी घर्षण करावं लागेल. कल्पना करा, आपल्याला जर अग्नी प्रगट करायचा ठरला जुन्या काळामध्ये तर काय करावं लागायचं? हा, काडी लावा लागायची नाही का? काड्या लावायचा उद्योग आता निघाला आहे, पहिला नव्हता. घर्षण करावं लागायचं. घर्षण एकदा केलं रे केलं की अग्नी प्रगट व्हायचा. त्याप्रमाणे या ठिकाणी जर आपण भगवंताचं नामचिंतन केलं तर तो श्रीराम प्रगट होतो. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो.
ज्ञानदेव नाम रामकृष्ण ज्ञानदेव नाम रामकृष्ण ज्ञानदेव नाम.
दृष्टी दिसे ते ते हरिरूप पूजा ध्यान जप त्याशी नाही. कारण भगवंताचं नाम चिंतन केलं आणि तो आत्माराम एकदा प्रगट झाला रे झाला आणि मग आपल्याला सर्व ठिकाणी तोच राम दिसतो. सर्वाभूती पाहे एक वासुदेव, सर्व ठिकाणी तो श्रीराम दिसायला लागतो. म्हणून मग या ठिकाणी तुकोबाराय सांगतात, म्हणून तुम्ही काय करा, त्या श्रीरामाचं नाम चिंतन करा. आणि ते श्रीरामाचं नाम चिंतन न करता जर तुम्ही या संसारामध्ये जर गुंतले, महाराज सांगतात हे सर्व काय आहे, हा तुम्ही जे माझं माझा म्हणतात ते सर्व काय आहे, नाशवान आहे. अभंगाचं गीते.
नाशिवंत.
महाराज सांगतायत या नात्या गोत्यामध्ये जर गुंतला तर हे कसे आहेत? नाशिवंता ते प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा शेण तेची फळ. प्रिया म्हणजे पत्नी. अहो पत्नी कुठपर्यंत प्रेम करते, कुठपर्यंत प्रेम करते असं सांगतात. पत्नी प्रेम करते तर ती फक्त पैशासाठी, आणि आईचं जे प्रेम असतं मुलाच्या पोटासाठी प्रेम असतं. पत्नीला तुम्ही संक्रांतीच्या सणाला साडी फक्त घेतो एवढंच म्हणायचं आणि सण आला तरी साडी घ्यायची नाही. अहो तुमच्या पुढे जो काही तांब्या येतो ना, आल्याबरोबर जेवायला तांब्या ठेव ठेवल्या जातो ना, तो तांब्या तुम्ही जर साडी घेतली नाही ना तर तो तांब्या हुतुतू करीतच तुमच्यापर्यंत येईल. कारण हे सर्व काय आहे नाशिवंत आहे. हे फक्त काय आहे, सर्व जे जण आहेत तर ते फक्त फक्त जोवरी चाले मोठा धंदा बहीण म्हणे दादा, जोपर्यंत आणि आपल्याकडून काहीतरी भेटत तोपर्यंतच आणि हे सर्वजण प्रेम करणार. वा.
ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी नामचिंतन घेता येतंय ना, कुठेही असा ना. असं काही आहे का आपण अमुक ठिकाणीच गेलं पाहिजे? आपला जो काही धंदा आहे, काम धंदा आहे, कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. कोणतंही भगवंताचं नाम चिंतन घ्या, काम करत असताना घ्या, अहो आनंद होतो त्या ठिकाणी, आनंद होतो. कारण बघा माता भगिनी, शहरी भाग आहे हा विषय सोडून द्या, पण खेडेगावामध्ये पूर्वीच्या काळामध्ये शेतामध्ये आणि आमच्या माता भगिनी ज्वारीची म्हणा गव्हाची सोंगणी जर करायला लागल्या तर त्या भलेरी म्हणायच्या, भलेरी. आमच्या गावामध्ये खाली मराठवाड्यातील तोड कामगार आलेले होते बघा, आणि आमच्या वहिनीला त्यांनी सांगितलं कारखाना व्यवस्थित चालत नाही, जर तुमच्याकडे काही काम असेल तर आम्हाला बोलवत जा. बोलवलं त्यांना, आमची गव्हाची सोंगणी चालू होती. त्यावेळी आमच्या वहिनीने सांगितलं, म्हणे तुम्ही भलेरी म्हणा. त्या मावशीने सुंदर अशी भलेरी म्हटली, म्हणजे गाणं म्हटलं त्यांनी. मला अजून आठवणीमध्ये पहा म्हणून दाखवतो थोडं. ती मावशी म्हटली, गाणं म्हणा गाणं, गाण्याने काय होत, माहेरच गोतियत बाहेर भळ करमत.
गाणं म्हणत असताना माहेरचं गोत त्याची आठवण केल्यानंतर म्हणजे करमत म्हणजे आनंद होतो. आणि मग भगवंताचं जर नामचिंतन आपण जर घेतलं तर इहलोकामध्ये नाही परलोकामध्ये सुद्धा आणि आनंद होईल. विठ्ठल विठ्ठल. हो, आपल्या बरोबर काय येणार आहे पा? संपत्ती येणार नाही, फक्त आपण जे काही भगवंताचं नामचिंतन घेणार आहोत ते आपल्या बरोबर येणार आहे. आणि जे काही आपलं या सत्कार्यामध्ये या धर्ममंडपामध्ये आपल्या आपल्याकडून जे काही या ठिकाणी दान होईल, धर्म होईल, तेवढंच आपल्या बरोबर येईल. धर्म करा, धर्म करा, धर्म पांडवाने केला, अंगी देव राबविला. धर्मच आपल्या जीवाचा काय आहे? सांगाती आहे पा. धर्म आपल्या बरोबर येणार आहे. जे सत्कार्य आपल्या बरोबर आपण करू तेच आपल्या बरोबर येणार आहे. जे भगवंताचं नामचिंतन आपण करणार आहोत तेच आपल्या बरोबर येणार आहे. म्हणून तुकोबाराय म्हटले, तुम्ही कोणतंही नामचिंतन घ्या आणि कोणतंही नामचिंतन तुम्ही अखंड जर घेतलं तर तुम्हाला त्या काळाच्या तोंडामध्ये हाणता येईल.
तु तुका म्हणे काळा हाना तोंडावरे, तुका म्हणे काळा हाना तोंडावरे, तुका म्हणे काळा हना तोंडावरी, तुका म्हणे काळा हना तोंडावरी.
अभंग चुकला तर ते सोळावं वरीस कसं होतं? धोक्याचं होतं. आणि जर मार्ग जर बरोबर असेल तर ते मोक्याचं ठरतंय पहा. आणि जे काही कार्य आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे ते कार्य इतर तर कोणालाही झालेलं नाही. अहो, पहिला जो किल्ला घेतला तर तो कोणता घेतला हो महाराजांनी? तो वा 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 वा, तोरणा किल्ला घेतलेला आहे. तोरणा किल्ला घेतला पहिलाच. अहो, बालपणीच शिवाजी महाराजांनी तानाजी, यसाजी, दादाजी कोंडदेव सर्व त्या ठिकाणी गोळा करून आणि स्वराज्याची शपथ घेतलेली आहे. आणि शिवाजी महाराजांचा आपल्याला एकही मंदिर दिसत नाही, पण सर्वांच्या हृदयामध्ये मंदिर करून बसलेले आमचे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांचा हा जयंती उत्सव खूप मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी साजरा होत आहे. शिवाजी महाराज सुद्धा महान भगवत भक्त आहेत, महान भगवत भक्त आहे. कारण चार भक्ताची यादी सांगितलेली आहे. एक भक्त भक्त आणि भगवंताकडे आपलं दुःख निवारण करण्यासाठी भक्ती करतोय. दुसरा भक्त आहे ज्ञान प्राप्ती करण्यासाठी. अर्थ तो आरतीचे व्याजे, जिज्ञासु तो जाणवयाची लागे भजे, तिजिने तिने इच्छिजे अर्थसिद्धी. एक फक्त पैसा मिळावा म्हणून भक्ती करतोय. पण चौथा जो भक्त आहे तो हनुमंतरायासारखा भक्त आहे. माऊली म्हणतात, मग चौथ्याच्या ठाई काहीची करणे नाही, म्हणून भक्तो एक उपाही ज्ञानी आजो. हनुमंतराय हे ज्ञानी भक्त आहेत, छत्रपती शिवाजी महाराज हे ज्ञानी भक्त आहेत. म्हणून या ठिकाणी सुंदर असं निवेदन, हा त्रिवेणी संगम आहे, गोड साऊंड सिस्टीम. आणि या ठिकाणी आल्यानंतर आता आम्ही ज्यांच्याकडं फराळासाठी गेलो होतो, काय नाव त्यांचं?
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.